राजगड पोलीस ठाणे पुणे ग्रामीण गुणा रजिस्टर नंबर दोनशे चोवीस ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे सात तीनशे त्रेपन्नमधील फिर्यादी यांनी आरोपी रोहन साळवे राहणार कल्याण तालुका हवेली जिल्हा पुणे यांच्याविरुद्ध तक्रार दिल्याने नमूद गुन्हा नोंद करण्यात आला होता दिनांक चौदा मे रोजी सदर गुन्ह्यातील आरोपी हा स्वारगेट येथील बुलटेकडी परिसरामध्ये आला असल्याबाबत स्वारगेट पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अंमलदार आणि शेख व रमेश चव्हाण यांना मिळाले त्यांनी सदर बातमीबाबत तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत संदे यांना सांगितले असता त्यांनी सदर बातमीबाबत दिलीप फुलपगारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वारगेट पोलीस स्टेशन यांना माहिती दिली लागलीच वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत संदे पोलीस उपनिरीक्षक हनुमंत भोसले व पोलीस अंमलदार आणि शेख रमेश चव्हाण सोमनाथ कांबळे हे मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन सापळा रचून थांबले बातमीच्या ठिकाणी सदर आरोपी दिसून आल्याने त्यांचा शितापीने पाठलाग करून ताब्यात घेतले व त्यास त्यांचा नाव व पत्ता विचारले त्यांचे नाव रोहन गौतम साळवे राहणार कल्याण तालुका हवेली जिल्हा पुणे असल्याचे सांगितले त्यांच्याकडे सदर दाखल गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली त्यास पुढील तपासासाठी राजगड पोलीस स्टेशन पुणे ग्रामीणच्या पोलीस अंमलदारांच्या ताब्यात देण्यात आल्या सदरची कामगिरी अमितेश कुमार पोलीस आयुक्त पुणे शहर प्रवीण पवार पोलीस सह आयुक्त प्रवीण कुमार पाटील अपर पोलिस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग स्मार्थना पाटील पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन नंदिनी वज्ञानी सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्वारगेट पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे पोलीस निरीक्षक गुणेक गीता बागवडे यांच्या आदेशानवे तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत संदे पोलीस उपनिरीक्षक एवले पोलीस राव उपनिरीक्षक हनुमंत भोसले बपोली पोलीस अनिश अनिशेख रमेश चव्हाण सोमनाथ कांबळे शिवा गायकवाड फिरोज शेख दीपक खंदाड प्रवीण गोडस संदीप घुले सुजय पवार यांनी केली आहे